आजचे सामान्य ज्ञान भाग एक. भारताचे गुलाबी शहर कोणते? जयपूर. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता? आंबा. गावचा प्रथम नागरिक कोण असतो? सरपंच. राज्याचा प्रथम नागरिक कोण असतो? राज्यपाल. झेंडा ऊंचा रहे हमारा हे गीत कोणी लिहिले? श्यामलाल गुप्ता यांनी. खरा तो एकची धर्म ही प्रार्थना कोणी लिहिली? साने गुरुजी. सारे जहां से अच्छा हे गीत कोणी लिहिले? मोहम्मद इक्बाल. बलसागर भारत होवो या गीताचे रचनाकार कोण? साने गुरुजी. भारताची प्रतिज्ञा भारत माझा देश आहे कोणी लिहिली? पैदिमेरी व्यंकट सुब्बाराव. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? छत्तीस. धन्यवाद.